तर बघा काय माहिती आहे, राज्यामधील शिक्षकांच्या रिक्त पदावर कायमस्वरूपी भरती करा, युवा व शैक्षणिक सामाजिक न्याय संघटनेची शासनाकडे मागणी. राज्यात नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारले असून त्याचा भाग म्हणून राज्यात शंभर टक्के शिक्षकांच्या रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने न भरता कायमस्वरूपी शिक्षकांची भरती करून राज्याचा शैक्षणिक दर्जा वाढवावा. एक बिंदू एक पद एक भरतीनुसार एकदा निवड निवडला की त्यांना भरती प्रक्रिया म्हणून बंद करण्यात यावे, यासह भरती प्रक्रियेमधून बाद करण्यात यावे. असं अन्य विविध मागण्यासाठी युवा शैक्षणिक सामाजिक न्याय संघटनेने आक्रमक पवित्रा घेतला असून आपल्या मागण्यावर सकारात्मक निर्णय झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेचे शिक्षण विभागाला दिलेल्या निवेदनात विविध मागण्या करणार करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये अपात्र गैरहजर माजी सैनिक रिक्त पदे तात्काळ यादी लावून प्रतीक्षा यादी लावण्यात यावी, संच मान्यता धोरण रद्द कर करण्यात यावं, शून्य ते वीस पटसंख्या असलेल्या ठिकाणी दुसरा शिक्षक कायम दुसरा शिक्षक ही कायम द्यावा, भरती प्रक्रिया केंद्रीय पद्धतीने राबवावी, कला क्रीडा शारीरिक शिक्षक कार्यानुभव संगणक संवर्गातील विशेष शिक्षकांची भरती पूर्ण क्षमतेने करावी, शिक्षक भरती प्रक्रिया ज्या ज्यांचे वयोमर्यादा संपले त्यांना एका वर्षाची विशेष बाब म्हणून सूट देण्यात यावी, आश्रमशाळेतील समाज कल्याण विभाग कंत्राटी भरती रद्द करून त्या ठिकाणी कायम शिक्षक पवित्र पोर्टलवरून भरण्यात यावे. प पंधरा मे एक दोन हजार एकोणीस रोजी शासन निर्णय पवित्र पोर्टल शिक्षक भरती प्रक्रिया राबवत राबवण्यात येताना उमेदवारांच्या शेकडो समस्या निर्माण होतात. त्या समस्या सोडवण्यासाठी शिक्षण आयुक्त यांच्या समेत पाच विद्यार्थी प्रतिनिधी येऊन पवित्र पोर्टल मदत कक्ष तयार करण्यात यावे असा अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.